नमस्कार मित्रांनो, sanjay gandhi niradhar yojana असेल, श्रावणबाळ सेवानिवृत्त योजना असेल, तर या योजनेचा नोव्हेंबर महिन्याचा जो काही हप्ता आहे तो लवकरच लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये आता जमा होणार आहे. याची जी तारीख आहे ती आता फिक्स झालेली आहे. तारीख तुम्हाला सांगतो त्या अगोदर एक गोष्ट लक्षात ठेवा, काही लाभार्थ्यांना 1500 रुपये मिळतील, काही लाभार्थी आहेत त्यांना 2500 रुपये मिळतील आणि काही असे लाभार्थी आहेत त्यांना 3500 मिळतील. आता हे कसे मिळतील ते सुद्धा सांगतो. तर सर्वात पहिल्यांदा तारीख कधी आहे, कधीपासून हप्ता तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होईल ते सांगतो. तर संजय गांधी निराधार योजनेचा जो काही हप्ता आहे तर तो हप्ता 18 ते 20 नोव्हेंबर जे आहे याच्यामध्ये वेबसाईटचं काम चालू आहे, लाभ वितरित करण्याची प्रक्रिया सुरू आहे. तर आपण पाहूया, तर सरकारने अपडेट दिल्यानुसार जो काही हप्ता आहे तो तुमच्या बँक खात्यामध्ये कधी जमा होईल, तर 20 नोव्हेंबर नंतर म्हणजेच 21 नोव्हेंबर पासून सर्व लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये डीबीटीच्या माध्यमातून हा पैसे तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे काही जणांना 1500 रुपये, काही जणांना 2500 रुपये, काही जणांना 3500 रुपये कसे काय मिळणार ते सांगतो. जे अपंग नाहीत, जे रेग्युलर आहेत त्यांना 1500 रुपये मिळतील. आता जे अपंग आहेत त्यांना 2500 रुपये मिळतील आणि जे अपंग आहेत आणि मागच्या वेळेस त्यांना 1500 रुपये मिळाले होते तर त्यांचा जो काही 1000 रुपयेचा जो काही राहिलेला हप्ता होता त्याच्यातील, तर ते आता त्यांच्या म्हणजे असे मिळून 2500 ते म्हणजेच आताचे 2.5 आणि अगोदरचे 1000 मिळून 3500 रुपये सुद्धा मिळणार आहेत. तर अशा प्रकारची ही महत्त्वपूर्ण अपडेट होती मित्रांनो. जे काही आपले जे दिव्यांग बांधव असतील किंवा निराधार व्यक्ती असतील त्यांच्यापर्यंत ही माहिती पोहोचवा, शेअर करा आणि भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. Lay Bhari Mahiti, माहिती जी बदल घडवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.